ही दाद द्यावी लागते, कौतुकाची थाप पाठीवरती पडावी लागते. एकवीस पदक या भारत देशाला मिळवून देणारा राहुल आवारे पाटोदा, त्याचे वडील बाळासाहेब आवारे या ठिकाणी उपस्थित आहे आणि भाऊ गोकुळ आवारे पैलवान. एका घरात दोन उघड्या तिजोऱ्या.
बाबा एक वैशिष्ट्य सांगतो, बाळासाहेब आवारे यांचे वडील बऱ्याच दिवस खेळत होते, तर एका स्पर्धेमध्ये हा राहुल आवारेही महा चॅम्पियन आला, सुवर्ण पदकाचा मानकरी, आणि ह्याचे वडीलही सुवर्ण पदकाचे मानकरी.
बोला.
एका स्पर्धेमध्ये बाप लेकाने आपल्या आपल्या गटात पदकं मिळवली. हा योगायोग नाही का? नाही, योगायोग नव्हे, पराक्रम आहे. त्या बाप लेकासाठी टाळ्या तरी करा की जरा. धन्यवाद. ऑलिम्पिकला जाण्यासाठी आमदार साहेबांनी खूप प्रयत्न केले, मंत्री राम शिंदेनेही खूप प्रयत्न केले, पण प्रयत्नाला यश आले नाही. हा जुडवा भाऊ बर का, मागाशी एक भाऊ लढला, जो हिप्परकर बरोबर लढला, राजू हिप्परकर बरोबर, जलाल शबानी याचा जुडवा भाऊ आहे जावेद शबानी.
पहा, किरण भगतला अण्णा बक्षीस आलेलं आहे. गोविंद तात्या आंग्रे, कान्होजी आंग्रे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर सतीश शेडगे, विकास विकास मिरगे यांचे एक हजार, योगेश बिलारे यांचे एक हजार, सुनील गायकवाड आगळांब्याचे सरपंच सुनील गायकवाड यांचे एक हजार, पैलवान राम माजिरे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य यांचे एक हजार, किरण भगत महाराष्ट्राचा या निधड्या छातीच्या पैलवानाला असे बक्षीस आणि कुस्ती सुरू झाली.
हो, एकेरी पाठ आणि परत तेवढ्याच वेगानं खालून निघून आला.
लाला बांगरे यांचे एक हजार. किरण भगत द्या, तिकडेच द्या बक्षीस, तिकडेच द्या.
टाळ्या तरी करा की राव, ज्यांना हात आहे तिने टाळ्या करा, हात दिलं नसतं तर गप बसा. हो, धोबी पछाड लावली होती राहुल आवारेनं, धोबी पछाड लावली होती.
वा चपळ
धोबी पछाड मधून वाचलेला इराणचा पैलवान आणि कब्जा घेतलेला आहे राहुल आवारेचा.
माफ माफ महापौर आत्या महापौर.
हो, आकडी
आणि आंतरराष्ट्रीय पंच दिनेशजी गुंड, शिवछत्रपती क्रीडा मार्गदर्शक दिनेशजी गुंड, ऑलिम्पिक क्वालिफाईड प्रथम श्रेणीचे पंच दिनेशजी गुंड सर यांनी रिझल्ट दिलेला आहे. राहुल आवारेला विजय घोषित केलेला आहे. चितपटीला टाळ्या वाजवून स्वागत करा राहुल आवारेचं.
धन्यवाद.
शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक दिनेश गुंड सर, चांगला रिझल्ट. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि एकच कुस्ती आता.
याच्या वडिलांना स्वतःची तालीम बांधली. पत्र्याच्याच भिंती आणि पत्र्याचं छप्पर मी बघितलं होतं. त्या ठिकाणी सुंदर तालीम उभी केली या बाळासाहेब आवारेनं आणि मोठं मैदान घेतलं होतं गावाला याच दोन महिन्या.
आता.